चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा भरपाईचा प्रश्न सुटला, सर्वांना मिळणार न्याय. मुंबई, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि आमदार राहुल दादा आहेर यांच्या प्रयत्नांमुळे चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित पीक विमा भरपाईचा प्रश्न सुटणार आहे. आज मुंबईतील मंत्रालयात झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत सर्व पात्र शेतकऱ्यांना विमा रक्कम द्यावी यावर ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. मुख्य निर्णय: सर्व शेतकऱ्यांना विमा भरपाई. आतापर्यंत पीक विमा कंपन्यांनी केवळ 60% शेतकऱ्यांना भरपाई दिली होती, तर 40% शेतकऱ्यांना न्याय मिळाला नव्हता. आता अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या आधारे सर्व पात्र शेतकऱ्यांना विमा रक्कम मंजूर करण्यात येईल. कृषीमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत की ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली आहे आणि त्यांनी विमा घेतला असेल, त्या सर्वांना विमा रक्कम दिली जाईल. चांदवड तालुक्यासाठी अतिरिक्त मदत. आमदार राहुल आहेर यांनी या बैठकीत कांद्याच्या किमतीचा प्रश्न ही मांडला. त्यानुसार तालुक्यासाठी तत्काळ अतिरिक्त आर्थिक मदत मंजूर करण्यात आली. विमा कंपन्यांना कडक सूचना. मंत्री कोकाटे यांनी विमा कंपन्यांना स्पष्ट सांगितले की कोणत्याही शेतकऱ्याचा विमा दावा प्रलंबित ठेवला जाणार नाही. सर्व दावे त्वरित हाताळले जातील. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. चांदवड तालुक्यातील शेतकरी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक नेते यांनी मंत्री कोकाटे आणि आमदार आहेर यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. सरपंच गोकुळ वाघ, आबा गांगुर्डे, विठ्ठल चव्हाण, किशोर चव्हाण, रमेश सोमासे, माणिकराव चव्हाण, द्वारकानाथ चव्हाण, विनायक चव्हाण यांनी हा निर्णय शेतकऱ्यांच्या संघर्षातील मोठा विजय म्हणून स्वागत केला आहे. पुढील चरण. शासनाच्या या आदेशानुसार विमा कंपन्या लगेचच दाव्याची प्रक्रिया सुरू करतील. जिल्हा प्रशासन आणि कृषी विभाग यांच्या देखरेखीखाली पारदर्शक पद्धतीने भरपाई वितरण होईल. निष्कर्ष: हा निर्णय शेतकरी हिताच्या धोरणाचा भाग आहे, ज्यामुळे चांदवड तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या आर्थिक समस्येचे निराकरण होणार आहे. संदर्भ: कृषी विभाग, महाराष्ट्र शासनाची प्रेस विज्ञप्ती. RKS news साठी सुखदेव केदारे.
मध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांनी ग्राह्य धरलेले आहे. आता आमच्यात काय झालेलं आहे, शेतकऱ्यांना 6,900 काही लोकांना मिळाले, काही लोकांना लाख, 1.5 लाख, 2 लाख मिळाले. हा डिफरन्स आम्ही विचारतो, हा डिफरन्स कशासाठी? हा हे.